दादासाहेब खिंडकरला बीड न्यायालयात आता हजर केले. पिंपळनेर पोलिसांनी खिंडकरला न्यायालयात हजर केलं. मारहाण प्रकरणात दादासाहेब खिंडकर हा अटकेत आहे. दादासाहेब खिंडकर हा धनंजय देशमुख यांचा साडू आहे आणि दादासाहेब खिंडकरचा मारहाणीचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. या प्रकरणी आता खिंडकरला बीड न्यायालयात हजर करण्यात आले. पिंपळनेर पोलिसांनी खिंडकरला न्यायालयात हजर केले. मारहाण प्रकरणात दादासाहेब खिंडकर अटकेत आहे. महत्वाची बातमी आपण बीडमधून पाहतोय. दादासाहेब खिंडकर याला आता बीड न्यायालयात हजर करण्यात आले. पिंपळनेर पोलिसांनी न्यायालयात हजर केले. मारहाण प्रकरणात खिंडकर अटकेत आहे. आता न्यायालयामध्ये कशा पद्धतीची सुनावणी होते, पुढे नेमकी काय कारवाई होते हे पाहणं महत्वाचं आहे. दादासाहेब खिंडकर याला आता बीड न्यायालयात हजर करण्यात आले. महत्वाची बातमी सध्या आपण पाहतोय. दादासाहेब खिंडकर हा धनंजय देशमुख यांचा साडू आहे. त्याचा मारहाणीचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्या प्रकरणानंतर पोलिसांनी अटकेची कारवाई केली. या दादासाहेब खिंडकरला आता बीड न्यायालयात हजर करण्यात आले. पिंपळनेर पोलिसांनी त्याला न्यायालयात हजर केले. आता या प्रकरणी न्यायालयात काय सुनावणी होते हे पाहणं महत्वाचं आहे. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विकास माने यांच्याकडून. विकास, दादासाहेब खिंडकरला आता बीड न्यायालयात हजर केलेलं आहे, सुनावणी कशा पद्धतीने होईल?
दादासाहेब खिंडकर याला अखेर या ठिकाणच्या न्यायालयात हजर करण्यात आलेला आहे. पिंपळनेर पोलीस जे आहेत ते त्याला या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. मारहाणीचा एक व्हिडिओ जो आहे तो सोशल माध्यमावरती व्हायरल झाला होता. यामध्ये ओंकार सातपुते या तरुणाला बेदम मारहाण करताना हा पाहायला मिळतोय. दादासाहेब खिंडकर याच्यासोबत अनेक इतर 8-4 जण होते, त्यांच्यावरती देखील हा गुन्हा दाखल झालेला आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये दादासाहेब खिंडकर हा खरं तर आज पोलिसांना शरण जाणार होता, मात्र त्यापूर्वीच स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे. अटक झाल्याच्या नंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या समोर हजर करण्यात आलं. त्यानंतर पुन्हा पिंपळनेर पोलीस ठाण्यामध्ये त्याचा ताबा जो आहे तो देण्यात आला होता. पिंपळनेर पोलिसांनी पूर्ण प्रक्रिया केल्याच्या नंतर आता त्याला बीडच्या जिल्हा विशेष सत्र न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेला आहे. आणि आता सध्या <clears throat> जे काही पाटील न्यायाधीश आहेत त्यांच्या समोर या संपूर्ण प्रकरणामध्ये सुनावणीला सुरुवात झालेली आहे. आता नेमकं त्याला पोलीस कोठडी मिळणार की आणखी काय असणार त्याच्यामध्ये आता जी काही सुनावणी होईल त्याच्यामध्ये स्पष्ट होईल. मात्र दादासाहेब खिंडकर याला अखेर पोलिसांनी अटक केलेली आहे आणि आता पुढील प्रक्रिया जी आहे ती सुरू झालेली आहे.
धन्यवाद विकास या सविस्तर माहितीसाठी.